आणि संजय राऊतांच्या या वादग्रस्त दाव्यांच्या पार्श्वभूमीवर आज Sharad Pawar आणि Devendra Fadanvis एकाच व्यासपीठावरती एकत्र येणार आहेत. MCA कडनं वानखेडे इथे Sharad Pawar स्टँडची आज उभारणी केली जाणार आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माच्या नावानेही स्टँड उभारला जाणार आहे. MCAचे माजी अध्यक्ष अमोल काळे यांच्या स्मरणार्थ MCA office लाऊंजचंही उद्घाटन होणार आहे. आज संध्याकाळी वानखेडे स्टेडियमला हा कार्यक्रम होणार आहे. आपले प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. अभिषेक, हा पूर्वनियोजित कार्यक्रम आहे, परंतु संजय राऊत यांनी जे दावे केले त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून, त्या पार्श्वभूमीवर आता Sharad Pawar आणि फडणवीस एकाच व्यासपीठावर येत असल्यामुळे या कार्यक्रमाकडे वेगळ्या पद्धतीने लक्ष असेल सर्वांचं.
नक्कीच, या अगोदर जर पाहायचं तर दख्खनचा उठाव आणि सहकार संदर्भातला जो कार्यक्रम होता त्या संदर्भात Sharad Pawar आणि Devendra Fadanvis हे एकाच व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळालेले होते आणि त्यानंतर ही दुसरी भेट म्हणावी लागणार आहे आणि एकूणच सार्वजनिक कार्यक्रम आहे आणि अशात MCA कडनं जे वानखेडे स्टेडियम आहे इथे Sharad Pawar स्टँडची उभारणी आपल्याला करताना पाहायला मिळणार आहे. नामकरण सोहळा होताना दिसणार आहे आणि त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्याच हस्ते याचं उद्घाटन देखील होताना पाहायला मिळेल. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मा याच्या नावाने देखील स्टँडची नाव जे आहे ते देण्यात आलं आहे. सोबतच MCA चे माजी अध्यक्ष अमोल काळे यांच्या स्मरणार्थ देखील MCA official लाउंजचे देखील उद्घाटन आपल्याला होताना पाहायला मिळेल. संध्याकाळी हा कार्यक्रम आहे, मात्र एकूणच मोठी उत्सुकता ही आपल्याला पाहायला मिळत आहे. दोन्ही नेते पुन्हा एकदा समोरासमोर येत आहेत आणि एकूण आज जे संपूर्ण भाष्य संजय राऊतांकडनं केलेलं आहे त्यावर नेमकं काय भाष्य करतात हे बघणं महत्त्वाचं असेल.
नक्कीच अभिषेक, या कार्यक्रमाकडे आपलं लक्ष असेलच. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.